आज आपण बनवतोय रेस्टॉरंट किंवा धाब्यासारखी methi malai Matar. इथे मीडियम साईजची मी मेथी घेतली आहे, निवडून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मेथी निवडताना काळजी घ्यायची की खालच्या ज्या दांड्या असतात त्या आपल्याला यूज नाही करायच्या आहेत. एक छोटी वाटी इथे मी मटार यूज केलेत. मी फ्रोझन मटार घेतलेले आहे, तुम्ही हवे असेल तर फ्रेश मटार सुद्धा यूज करू शकतात. 2 मीडियम साईजचे टॅमॅटो घेतले, 2 लहान कांदे घेतलेत, 15-16 लसूण पाकळ्या आहेत. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार यूज करा. 15 ते 16 काजू पाकळ्या आहेत आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. आपण 2 कांदे घेतलेले आहेत. एक कांदा आपण पेस्टसाठी यूज करणार आहोत आणि एक कांदा आपण ग्रेव्हीमध्ये यूज करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा जो कांदा आहे हा रफली चॉप केलेला आहे. हिरव्या मिरच्यासुद्धा रफली मी चॉप करून घेतलेला आहे. आपण 1 इंच इतकंच इथे आलं यूज करणार आहोत. टॅमॅटो घेताना खूप जास्त मोठे नका यूज करू, मीडियम साईजचे टॅमॅटो घेतलेले आहेत, त्यांनासुद्धा मी रफली चॉप करून घेतलेला आहे. हे रफली चॉप केल्यामुळे आपण जेव्हा ह्याची पेस्ट करणार आहोत आणि हे जेव्हा परतणार आहोत हे पटकन शिजतं, त्याच्यामुळे खूप जास्त बारीक करण्याची गरज नाही आहे. जस्ट रफली चॉप करा. methi malai Matar restaurant style आहे, घरी करणं अतिशय सोपं आहे. डिटेल रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की रेसिपी चेक करा. डिटेल रेसिपी ही कायम डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शेअर करते. इथे एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी यूज केलेला आहे 2 टेबलस्पून तेल. तेल गरम झाल्यानंतर आपण जो रफली चॉप केलेला कांदा होता, कांदा, त्याच्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि आलं आपण सुरुवातीला परतून घेणार आहोत. कांदा परतत असताना काळजी घ्या, आपण खूप जास्त कांदा लाल नाही करणार आहोत. हलकासा गुलाबी रंगावरती आल्यानंतर आपण इथे टॅमॅटो ॲड करणार आहोत. टॅमॅटो आपल्याला पूर्णपणे शिजून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे सुरुवातीला कांदा परतून घेऊया, मग त्याच्यामध्ये टॅमॅटो घालूया, काजू पाकळी घालूया आणि व्यवस्थित सगळं परतून घेऊया. इथे टॅमॅटो आपण पूर्णपणे शिजून घेणार आहोत. टॅमॅटो जर कच्चा राहिला तर आपली जी ग्रेव्ही आहे ही आंबट होते. आंबट होऊ नये त्यासाठी आपण हा टॅमॅटो पूर्णपणे शिजून घेणार आहोत. टॅमॅटो व्यवस्थित परतून झाल्यानंतर इथे मी अर्धा कप गरम पाणी घातलं होतं. असं केल्याने आपले टॅमॅटो व्यवस्थित शिजतात आणि आपण जे काजू पाकळी घातली होती तीसुद्धा व्यवस्थित सॉफ्ट होते. त्याच्यामुळे काजू आणि टॅमॅटो परतून अर्धा कप पाणी घालून झाकण लावून त्याला मी व्यवस्थित शिजून दिलेलं आहे. हे जेव्हा शिजते त्याच वेळेला बाजूला इथे मी मेथी चिरायला घेतली होती. मेथी जेव्हा तुम्ही घेता तेव्हा एक टीप लक्षात ठेवा, जेव्हा आपण मेथी स्वच्छ धुतो खूप वेळा त्याच पाण्यामधून आपण काढल्यानंतर पटापट मेथी चिरतो आणि जेव्हा भाजी करतो मेथीमध्ये जर भरपूर पाणी राहिलं असेल तर भाजी मेथीची कडू होते. त्यामुळे पाणी आधी सुरुवातीला सगळं निथळून घ्या. मेथी थोडीशी कोरडी झाल्यानंतर त्याला एकदम रफली चॉप करून घ्या. इथे मी खूप जास्त बारीक नाही केलेली आहे, रफली चॉप करून घेतलेला आहे.
जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय बस तशीच मी चॉप केलेली आहे. मेथी सगळी बारीक चिरून झालेली आहे. इथे जो टॅमॅटो होता तो सुद्धा शिजलेला आहे. इथे सुरुवातीला मीठ घातले चवीप्रमाणे, 1 टेबलस्पून धन्याची पावडर घातलेली आहे, अर्धा टेबलस्पून जिरा पावडर आहे, हाफ टीस्पून टर्मरिक घेतले, 1 टीस्पून काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेला आहे, कारण आपण हिरव्या मिरच्याचा तिखटपणा ऑलरेडी घातलेला आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये पाव चमचा हिंग घातलेला आहे. हिंग ऑप्शनल आहे, मी काय मेथीच्या भाजीमध्ये हिंग यूज करते, तुम्हाला हिंग नसेल आवडत तर तुम्ही त्याला स्किप करा. सगळे मसाले व्यवस्थित परतायचे आहेत आणि हे मसाले व्यवस्थित परतून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. परत पॅनचं झाकण लावलं आहे आणि मसालेसुद्धा व्यवस्थित मी परतून घेतलेले आहेत. आता ही जी ग्रेव्ही आहे याला आपण थंड करणार आहोत आणि मिक्सरच्या जारमध्ये आपण टाकून याला फाईन पेस्ट करणार आहोत. बघा किती मस्त टॅमॅटो गळलेला आहे आपला. आता ह्याची आपण पेस्ट करूया. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये टाका. जर गरम गरम असताना टाकलं तर मिक्सरचं जे भांडं आहे पटकन उडू शकतं वरचं झाकण. थोडंसं पाणी घातलेलं आहे, गरम पाणी घातलं आहे, थोडंसं कोमट मी ह्याच्यामध्ये मिक्सरच्या जारमध्ये टाकलेलं आहे आणि ह्याची फाईन पेस्ट केलेली आहे. आता सगळ्यात फायनल स्टेज, इथे आपण एक पॅन घेतलं आहे, त्याच्यामध्ये 4 ते 5 टेबलस्पून मी तेल घेतलं आहे. तेल हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्याच्यामुळे सुरुवातीला मी 1 टीस्पून ॲड केलेलं आहे जिरं. जिरं ऑप्शनल आहे, माझ्या सगळ्या जेवणामध्ये जिरं असतं. त्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा बारीक केलेला लसूण ॲड केले, साधारणतः 10 ते 12 लसूण घेतले होते, त्यांना फाईन चॉप केले आणि मस्त आपण त्याला परतून घेणार आहोत. जसं आपण मेथीची रेग्युलर भाजी करताना थोडासा लसूण लालसर करतो, त्याच प्रकारे इथे थोडासा लसूण आपल्याला लालसर करायचा आहे. एक बारीक केलेला कांदा त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे, त्यालासुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि मग त्याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे मेथी, जी बारीक चिरून ठेवली होती, त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे मटार. मी इथे अर्धा कप मटार घेतलेले आहेत. सगळं व्यवस्थित आपण हाय फ्लेमवरती परतून घेणार आहोत. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवणार आहोत, कारण जर तुम्ही मंद आचेवरती मेथी परतली तर मेथी खूप जास्त पाणी सोडते, त्यामुळे हाय फ्लेमवरती आपण ह्याला व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि परतून झाल्यानंतर आपण जी ग्रेव्ही करून ठेवली होती मिक्सरमध्ये, जी पेस्ट केली होती ती आपल्याला ॲड करायची आहे. जर तुमचे मटार हे फ्रेश असतील तर शिजायला वेळ लागेल, मग वाफेवरती थोडे याला शिजवून घ्या आणि मग मिक्सरच्या जारमध्ये केलेली पेस्ट त्याच्यामध्ये ॲड करा. ते सगळं व्यवस्थित हाय फ्लेमवरती परतून घेतलं होतं. आता गॅसची फ्लेम मी मंद केलेली आहे. ही जी पेस्ट होती ती त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. सगळं व्यवस्थित इथे आपल्याला परतून घ्यायचं आहे. या स्टेजला तुम्ही चेक करा की मीठ व्यवस्थित आहे की नाही. जर कमी असेल तर मीठ ह्याच्यामध्ये ॲड करा. सगळं व्यवस्थित परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घातलं होतं एक अर्धा कप, त्याचबरोबर मी बटर घातलं होतं मोठा एक टेबलस्पून भरून. थोडीशी क्रीमी भाजी आहे त्याच्यामुळे बटर घालणं गरजेचं आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करा, पण बटरने एक खूप छान टेस्ट येते. बघा इथे तुम्हाला मी एक ट्रिक दाखवलेली आहे. एक टेबलस्पून तेल घेतले, कढईच्या कोपऱ्यावरती तेल घेतलेलं आहे, गॅसची फ्लेम फास्ट ठेवली आहे आणि जिथे तेल टाकलं होतं तीच बाजू मी घेतलेली आहे कढईची. थोडंसं पाणी घातलं आहे. असं केल्याने ही जी फ्लेम असते गॅसची ही पटकन कढाईमध्ये येते आणि एक स्मोकी इफेक्ट तयार होतो. याआधीसुद्धा मी एकदा दोनदा हे तुम्हाला डिटेलमध्ये दाखवलं आहे. नक्की ही ट्रिक करा, एक स्मोकी इफेक्ट आपल्या ग्रेव्हीला येतो आणि अप्रतिम टेस्ट येते. रेस्टॉरंट स्टाईल सेम ग्रेव्ही होते. अर्धा कप गरम पाणी घातले, सगळं व्यवस्थित मिक्स केले. थोडंसं मीठ कमी होतं म्हणून चवीला वरती मीठ घातले. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. इथे आपल्याला खूप जास्त गरम मसाल्याची टेस्ट नको आहे. आणि सगळ्या शेवटला आपण ॲड करणार आहोत इथे फ्रेश क्रीम. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर घरातली साधी जी साय असते त्याला थोडंसं घोटूनसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. समजा जर तुमच्याकडे साय पण नसेल तर 2 टेबलस्पून तुम्ही इथे मिल्क पावडर ॲड करा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या, ती सुद्धा चालेल. अशा पद्धतीने तयार झालेलं आहे आपले मेथी मलाई मटर. रेस्टॉरंट ढाब्यामध्ये मिळते तशीच भाजी घरी केलेली आहे, अप्रतिम होते, नक्की करा. तुम्ही याला सर्व करू शकता गरम गरम फुलक्यांबरोबर किंवा कुलच्यांबरोबर. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.